ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे बहुमत प्राप्त झाले. महायुतीचे सरकार स्थापन झाले. देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मंत्रिमंडळात मोठे बदल करण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धक्का तंत्राचा वापर करण्याची शक्यता आहे. याचा फटका मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांना बसण्याची शक्यता आहे. सध्या राज्यात महायुती म्हणजेच भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार सरकार आहे. मंत्रिमंडळातील अनेक मंत्र्यांना डच्चू मिळण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. महाराष्ट्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये मोठे फेरबदल होण्याचा अंदाज आहे. यामध्ये अनेक मंत्र्यांना आपली खुर्ची सोडावी लागू शकते. तसेच नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे सगळ्या देशाचे आणि राज्याचे लक्ष आता मुख्यमंत्री काय करणार याकडे लागले आहे. मंत्रिमंडळात होणारे फेरबदल हे केवळ भाजपासाठी असे सांगितले जात होते, मात्र आता ते कदाचित शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांबाबतही असण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. यामुळे लवकरच महायुती सरकारच्या कॅबिनेटमध्ये मोठे बदल होणार असल्याचे म्हटले जात आहे. मोठे खांदेपालट होऊ शकतात. अनेक मंत्र्यांचे पत्ते कट होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार असंही सांगितलं जात आहे. महायुतीत अलबेल नसल्याची चर्चा सध्या सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धक्का तंत्र वापरण्याच्या तयारीत असल्याचं म्हटलं जात आहे.